वलगड असं बोलतात. तो आतमध्ये कसाला काय कळत नाही. से लग जाएगा यार उसको.
थोड़ा करिए अभी.
पकडो आराम से, आराम से पकडो.
बस.
राम राम मंडळी, कशात मजेत आहात ना? मजेत असायलाच हवं. तर तुमचा भाऊ Ravi Varande, इग्नोर करा वरचा बॅकग्राऊंड. आता त्या वरच्या माणसाने तसं ठेवलंय, काय करणार, मी सुद्धा शर्ट ठेवलंय, ठीक आहे, इग्नोर करा. तर कशात मजेत आहात ना? मजेत असायलाच हवं. तर होय, तुम्हाला मी म्हणजे हा व्हिडिओ झाला कसा, मी जस्ट बाहेर चाललो होतो लॉबीमधून, तर अचानक मला जाणवलं की एक पक्षी अडकलाय, एलिवे सर्व्हिस एलिव्हेटर असते ना, तर त्याच्या आतमध्ये. तर मला वाटलं की जर आता आपल्याला चांगली संधी भेटले की दिवसाची सुरुवात काहीतरी आणि सकाळचा टायमिंग होता मॉर्निंगचा, काहीतरी चांगलं करावं. तर म्हटलं चला आपण या पक्ष्याला rescue करू. आता त्या पक्षाला आमच्याकडे त्याला वलगड बोलतात. आता तुमच्याकडे त्याला आता ते मी जे थंबनेलला नाव दिले ना, काय काहीतरी लाहू लाहू काहीतरी दिले नाव, होला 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 सॉरी होला होला नाव दिलंय. तर ते होला जे नाव दिलंय ते आता इकडे त्याला होलाच बोलतात, कारण आमच्या इथे एक पोरगा होता, त्याला विचारलं त्याला याला काय बोलतात, जे तुम्हाला व्हिडिओ दिसतो ना गुफरान, तर तो म्हणाला की याला होला बोलतात. आता काय आहे ते मला माहिती नाही, म्हणून मी म्हटलं चला होलाच नाव देऊया. तर त्याला होला दिलं, तर त्याचा आम्ही rescue केलं. rescue केलं म्हणजे त्याला पकडून आम्ही बाहेर सोडून दिलं. म्हणजे बोलतानाच म्हणजे त्याला आकाशामध्ये सोडला, असं काहीतरी जीव वाचवला. तर आता जस्ट ऑफिसमधून आलो होतो. खरं तर हा व्हिडिओ मी अगोदर करायचा होता, परंतु तो मी केला नव्हता, कारण त्यावेळेस सडनली आपण बोलतो ना, सडनली आपल्यासमोर एखादा प्रसंग घडतोय आणि तो चांगला घड चांगला प्रसंग आहे, त्याला आम्ही म्हणजे चांगल्या प्रकारे ते पक्षाला ओढवलं वगैरे एक ते झालं. तर म्हटलं चला आपण जो स्टार्टिंगचा व्हिडिओ तो संध्याकाळी रूमवरती गेल्यावर करू. तर मी रूमवरती आलो होतो. तर आता आपले हे पाहू शकता कपडेसुद्धा इस्त्री करायचे आहेत. दुबईमध्ये असंच आहे भावानो, लाईफ एकदम हे आहे. आल्यावरती जेवण करा, जेवण केल्यावरती ते उद्या घालून जायचे कपडे त्याला आयर्न करा, हे सगळं करावं लागतं. आता त्याचंच करायचं आहे, ते करतो. त्यानंतर पुन्हा एकदा भेटू, पुन्हा एकदा गप्पा मारू. ओके, तर आधी कपड्याला आयर्न करतो. मंडळी, आज मला सुट्टी होती आणि मला सुट्टी होती आणि मी जस्ट लॉबीमधून जात होतो, तर मला जाणवलं की लिफ्ट लॉबीची जी असते ना, त्याच्या दरवाजावरती एक पक्षी अडकला. तर याला आमच्याकडे याला बोलतात वलगड असं बोलतात. आता दुबईमध्ये माझा मित्र होता, त्याला मी विचारलं तर तो मला बोलला की याला होला बोलतात. आता तुमच्याकडे याला काय बोलतात मला कमेंट करून सांगा. तर आत्ता मला वाटलं मला एकट्याला जमणार नाही, म्हणून मी माझ्या मित्रालासुद्धा कॉल केला. तर तोसुद्धा रूममध्ये होता. तर बोलला की ठीक आहे, मी लिफ्टने वरती येतो, का तर तो डाऊनस्टेअर अपार्टमेंटवरती राहतो आणि मी अपस्टेअरला राहतो. तर पाहू शकता मिस्टर गुफरान आलेले आहेत.
तर गुफरानभाई बोलले की याला आपण हाताने पकडायचं की कपडा आणला पाहिजे, कारण त्यांना वाटलं की हाताने पकडायला अवघड जाईल. मला ते बोलले की मी जातो, मी कपडा घेऊन येतो. म्हटलं ठीक आहे, तुम्हाला जसं इझी होईल तसं करू. तर ते म्हणले की मी एकदा ट्राय करतो हाताने सुद्धा, आणि ते हाताने ट्राय करण्याचा प्रयत्न करणार आहेत असं ते बोलत होते. सो गाईज, अभी हमारी rescue टीम गई है कपड़ा लाने. कुठे चाललाय तुम्ही?
नीचे जाता है ना, गाँव में तौलिया निकालेंगे, छोटा सा कपड़ा लेके उसको रख के, क्योंकि ये ऐसी फड़फड़ करती रहेगी ना, ये डर रही है मालूम है।
गुफरान भाई आ गए,
अभी लिफ्ट बंद होना तो कभी लिफ्ट करने घुस जाए।
हो गए लिफ्ट बंद.
अभी बस इसको इसमें लपेट के
पकड़ो ना हाथ से, लग जाएगा यार उसको.
थोड़ा करिए अभी बस यहाँ आगे तो
पकड़ो आराम से, आराम से पकड़ो.
बस पहुंच देखा
ओके, देखा,
पकड़ लिया बस मुश्किल नहीं नहीं, हल्के से पकड़, हल्के से पकड़ा हुआ बाहर बाहर ले जाके छोड़ देंगे इसको।
ज़्यादा जोर से मत पकड़ो नहीं तो मर जाएगा. हाँ
अभी थक गई नहीं,
हाँ, अभी थक गया. गुफरान भाई, ऐसा कभी पहले किया था आपने अपने टाइम में?
एक बार किया था पर उधर से सौ दिरहम मिले थे, एक ही बालकोनी में फंस गई थी।
हाँ, ये तो अपने बिल्डिंग में है यार.
तो वो भी तो बिल्डिंग में था पहले, जिस बिल्डिंग में काम करता था मैं।
तर मंडळी आता जेवण झाले, जेवण झाले आणि आता गुफरानभाई शॉवर करत होते. ए गुफरानभाई, भाई आज आपने पंछी की जान बचाई, कैसा लग रहा है?
हाँ भाई, हाँ यार बहुत अच्छा महसूस हो रही है यार, किसी पंछी को सेव करते हैं ना तो अलग सी खुशी मिलती है। अभी वो आज़ाद अपने फैमिली के साथ में बिंदास होगा, अभी पूरी रात वो बेचारा फंसा होगा, अभी क्या सोचता है मालूम।
हाँ यार, और हमने सी सी टी वी चेक KIA, वो कल रात से था वहाँ पे.
हाँ वो कल रात से बंद था उधर, वहाँ पे निकलने का ऑप्शन नहीं है ना। हमारे यहाँ तो विंडो विंडो खुला होता है, इधर तो पूरा बंद होता है ना, इसलिए।
हाँ वही विंडो ओपन नहीं था.
हाँ ओके भाई, thank you, मेरे को जाना है.
हाँ? आपने आपने क्यों नहीं जान बचाई उस बंदे पंछी की?
हाँ अरे ये तो जहर पिला पिला के मारते हैं, वो केमिकल वाला पानी पिला पिला के.
हमने देखा नहीं, हम मारने वाले से.
हाँ
मारने वाले में से.
ये केमिकल का पानी पिला पिला के उसको मारते हैं.
तर मंडळी आम्ही पाहिला म्हणजे सी सी टी व्ही पण चेक केला तर ते रात्रीपासून तिथे होता पण पक्षी तो. आणि खरंच म्हणजे जस्ट आम्ही बाहेर पडलो लॉबीमधून आणि सडनली आम्ही पाहिलं तर म्हटलं ट्राय करूया, आणि ट्राय करूया म्हणण्यापेक्षा वाचवणं हे खूप महत्त्वाचं होतं आणि ते आम्ही केलं. <laughs> कारण आपण को एक आता जर असं समजा ना की आपण नाही का एखाद्या पिंजऱ्यामध्ये अडकलो किंवा काय, तर आपल्याला बाहेर पडण्यासाठी आपण म्हणजे किती तडफड करतो. नंतर अक्षरशः त्या पक्ष्याने सुद्धा सोडलं होतं की मला इथून बाहेर पडता येईल का, कारण एकदम तो शांत पडला होता. मी त्याच्या जवळ गेलो काय गेलो तरी म्हणजे त्याला काहीच झालं नव्हतं. नंतर जसं आम्ही त्याला पकडायला गेलो तर त्याला भीती वाटायची, असं होतं ना रे अचानक कोणतरी आलं, पूर्ण रात्रभर तो तिथे होता आणि अचानक सकाळच्या पारीस कोणतरी येते त्याला हे करण्यासाठी, तर तो घाबरला असावा कदाचित, परंतु नंतर त्याला वाचवलं. तर म्हणजे असं सडनली जरा बाहेर पडलो आणि अचानक अशी घटना झाली, तर म्हटलं चला तुमच्यापर्यंत दाखवावी, कारण ठीक आहे तुम्ही एक प्रकारे माझी फॅमिली आहात. हे पाठचं शर्ट आहे ते इग्नोर करा, ते माझंच आहे, ठीक आहे. आता मला सवय आधीपासूनच बेकार आहे, ब्लँकेट पण माझाच आहे, इग्नोर करा. म्हणजे मुंबईला होतं त्यावेळेस पण असंच व्हायचं. आता आमच्या ग-, घरी कपाट असायचं ना रूममध्ये, तर कपाटामध्ये आईचे, पप्पांचे आणि भावाचे हे तिघांचे कपडे आहेत ना ते एकदम प्रॉपर घडी करून ठेवलेले असायचे, आणि माझे जे कपडे आहेत ते असेच टाकायचो मी, कारण एका वेळेनंतर ते आपल्याला घालायचंच आहे ना, मग त्याची घडी घाला किंवा असंच ठेवा, गोष्ट एकच होते, म्हणून मी त्या गोष्टी इग्नोर करायचो. आता ठीक आहे ती वाईट गोष्ट आहे, इकडे आल्यावरती पण तेच होतंय. होतं काय आपण दिवसेंदिवस त्याच गोष्टी करतो, त्यामुळे ते होतं, ठीक आहे इग्नोर. तर म्हणजे मला हेच तुम्हाला या व्हिडिओ सांगायचं होतं. जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका व्हिडिओ, तोपर्यंत tata bye bye, see you.